उद्धव ठाकरेंच्या वाढदिवशी मलकापूर रुग्णालयात मायेचा घास, रुग्णांना फळे बिस्किट वाटप. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा. माजी उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून मलकापूर येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना फळे बिस्किटे वाटप करण्यात आले. शाहूवाडी तालुक्यातील शिवसैनिकांनी आयोजित केलेल्या या उपक्रमाने रुग्णालयातील रुग्णांना मोठा दिलासा मिळाला. यावेळी मलकापूर रुग्णालयाचे डॉक्टर विवेक पाटील, शिवसेना शाहूवाडी तालुका प्रमुख दत्तात्रय पवार, उपतालुका प्रमुख दिनकर लोहार, वाहतूक सेनेचे कृष्णात दिंडे, मलकापूर उपशहर प्रमुख राहुल पवार, वैभव पवार, तेजस बेंडके, आनंदा बसरे, माजी शहर प्रमुख बाबुराव चांदणे यांच्यासह अनेक पदाधिकारी, शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेनेने नेहमीच सामाजिक बांधिलकी जपलेली आहे आणि याचा प्रत्यय या उपक्रमातून पुन्हा एकदा आला आहे. वाढदिवसाच्या निमित्ताने कोणताही मोठा समारंभ न करता गरजू रुग्णांना मदत करण्याचा प्रयत्न कौतुकास्पद ठरला आहे. त्यामुळे रुग्णांच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं आहे, असं उपस्थितांनी नमूद केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Shahuwadi.